केली खरे, म्हणती नंदाची पोरे, आजी चोरी केली खरे, आजी चोरी केली खरे, आजी चोरी केली खरे.
मध्यंतरी छाप टाकी जाऊ, छाप दे जाऊ, स्वर देत जाऊ थोडं. म्हणती नंदाची या पोरी आज चोरी केली खरे, त्यावीन हे नाशीन नव्हे दुसरी ऐंशी. दुसऱ्या वाचून कोणी, त्याच्या वाचून दुसरं कोणी केलं नाही म्हणले चोरी. बरं का, काय करू आता? आता जास्त सांगत नाही तुम्हाला. त्या सगळ्या गवळणी जेवढ्या गोकुळातल्या होत्या सगळे एक झाल्या आणि त्यांनी सांगितले आता काय करूत आपण, त्याला त्याच्या आईला जाऊन सांगत म्हणले आता आम्ही राहावं का गोकुळात जावं? हे स्वदय कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का? कृष्णाला सांग तुझ्या, आम्ही गोकुळात राहावं का न राहावं सांग एक बार. तू जा म्हणले सर जातो म्हणले आमचं. आता झालं काय विचार म्हणले तुझ्या पोराला काय काय केलंय ते, किती आम्ही किती सहन करावं आता, मोठ्याचं लेकरू म्हणून आम्ही गप बसतो, तर काय काय केलं सांगा तर सांगा एक बार. त्या सगळ्या गवळणी गाराने सांगाया आल्या गोकुळच्या स्त्रिया, गाराणं सांगू लागले कृष्णाचं. अपा परवाला आमच्या घरा दारी निजला होता म्हातारा, घेऊन टाकाचा हो डेरा फोडला चेहरा. बरं म्हातारा वाचलं माझं कुंकू बळकट म्हणून, नाहीतर काही खरं नव्हतं. खरं कुंकामध्ये गड्याचं आयुष्य आहे, म्हणून बायानं कुंकू लाई जावा, दुसरं काही बी लावू नका. आता काय काय लावून निघाले की काय काय नाही की मला काही माहीत नाही ते असं म्हणा बरं का. घरोघर तेच परीन सांगणार तीच बरी, घरोघर आहे ते कसलं कुंकू कुठं आहे? कुंकू राहिले का आता? अरे पहिलेच्या बाया कुंकू लावत होते तर बरं का, मारुतीच्या पारावर जर ती माऊली उभा टाकली असली ती इथून कुंकू दिसत होतं. आता दुर्बीण लावून बघावं लागलं हाय की नाही म्हणून. कुंकू काय नाही, सौभाग्य आहे ते सौभाग्य. कुंकू साधन हो का. त्या कुंकामध्ये त्या बाईच्या नवऱ्याचं आयुष्य आहे महाराज, त्याचं आयुष्य आहे, म्हणून तिला सौभाग्य म्हणतात. सौभाग्य हा म्हणजे भारताची संस्कृती एवढी चांगली आहे महाराज. या भारताची संस्कृती दुसरी संस्कृतीच नाही. आपली संस्कृती दुसऱ्या पाश्चात्य लोकांनी घेऊ लागलेत आणि आपले लोक तिकडे घेऊ, इकडे पाश्चात्य चालली, इकडला आता तिकडे चाललाय आणि तिकडलं दुसरंच त्या टीव्ही मध्ये हे नाही दुसरंच बघू लागलं. अंगावर कपडा नाही, माती नाही, काय.
दगड घालताय. नऊवार साडी तरी किती शोभिवंत दिसते महाराज. बरं ना, तिकडेच गेली नऊवार, सहा वार तर ते सहा वार बी गेली तिकडेच. आता फडकं निघाले एक. बंद बांधायचं नाही, फिन बांधायचं नाही, काय नाही. असली बाई एखादी रानात जर भेटली, अरे अरे बाई आहे का भूत आहे म्हणते की नाही? सोडा, तसलं काही करू नका. आपली संस्कृती फार चांगली संस्कृती आहे. तुम्हाला राम महाभारतातला इतिहास आहे का? बायांनी भरून पदर घ्यायला पाहिजे, हे शास्त्र आहे आपलं. आता ते पदर राहिले का? डोईचा पदर आला खांद्यावर, डोश्यावरलं खांद्यावर आलं. त्या पदरात काय ताकद आहे सांगतो तुम्हाला. पदर काय घ्यायचंय मी हमेशा सांगतो बरं का. आपले.